SANGLI ठाकरेंना देणं चुकीचंच, विश्वजीत कदम थेट थोरात, पृथ्वीराज चव्हाणांसह सगळ्यांसमोर गरजले. SANGLI लोकसभेसाठी काँग्रेसकडून विशाल पाटील यांच्यासाठी प्रयत्नांची शर्थ करूनही निराशा हाती आलेल्या आमदार विश्वजीत कदम यांनी काँग्रेस मेळाव्यातून भूमिका स्पष्ट केली. गेल्या पाच वर्षापासून अनेक आक्रमणे आमच्यावर झाली, पण काँग्रेस कार्यकर्त्यांमुळे आम्ही टिकून राहिलो. जिल्ह्यात दोनशे किलोमीटर आम्ही जनसंवाद पदयात्रा काढली. काँग्रेसची जागा ही काँग्रेसला मिळाली पाहिजे होती हा आग्रह होता. आमच्यात गटबाजी होती, पण यावेळी आम्ही गटबाजीला पूर्ण विराम दिला. एकच काँग्रेस पक्ष हा एकच गट आहे. मलाही सतत लोकसभा लढवण्याचे आवाहन करण्यात आलं. दोन हजार एकोणीसमध्ये मी विधानसभा लढवण्यावर ठाम राहिलो, कारण पतंगराव कदम यांच्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडायचं नव्हतं. एका तरुण सहकाऱ्याला तयार करून मी लोकसभेसाठी एकजण तयार केलं. नाव देखील लोकसभेसाठी पाठवल्याचं ते म्हणाले. विश्वजीत कदम म्हणाले, SANGLIची जागा काँग्रेसकडेच राहील असं सांगितलं होतं. आम्ही लोकांना सांगत गेलो की यंदा काँग्रेसचा खासदार असेल. जागा वाटपाची चर्चा सुरू झाल्यानंतर SANGLI आणि कोल्हापूरचा संबंध कुठे आला? शाहू महाराज ज्या पक्षाकडून लढतील त्यावर ते लढतील असं ठरलं होतं. मग SANGLIवर कसा काय हक्क सांगितला? उद्धव ठाकरे SANGLIत आले आणि चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. असं लोकशाहीत होतं का? जागा देऊन चूक केलीच. कोण काय करत होते याकडे का लक्ष दिलं नाही, अशी थेट विचारणाच विश्वजीत कदम यांनी केली. तत्पूर्वी ते म्हणाले, वेगवेगळ्या यंत्रणेचा वापर करून लोकशाही संपण्याचा प्रयत्नसुद्धा या सत्ताधारी पक्षातील काही नेत्यांनी केला. जनतेनं निवडून आलेले आमदार आहेत, पक्ष आहे, ते महाराष्ट्रामध्ये पक्ष फोडून या महाराष्ट्राच्या संस्कृतीला, राजकारणाला गालबोट लागेल अशा पद्धतीचा अत्यंत चुकीचा आणि वाईट कृत्य करण्याचं काम हे गेल्या पाच वर्षामध्ये आपण पाहिलं आहे.
अरे SANGLIची नैसर्गिक परिस्थिती, दोन काँग्रेसचे आमदार, एक शरद पवार साहेबांच्या गटाचे आमदार, आम्ही सांगतोय पोटतिडकीने की ते संघटन काँग्रेस पक्षाचं आहे, सहकारी संस्थांमध्ये काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत, हे सगळं आम्ही सांगत बसलेलो आहोत. तुम्ही लढत होता, परंतु काय झालं, एक आमचा एक तरुण कार्यकर्ता जो कुस्तीगीर आहे, पैलवान आहे, त्याला प्रवेश केला. त्या प्रवेशाच्या वेळेस आम्ही तुम्हाला भेटत गेलो, सांगत गेलो, आम्हाला काहीतरी थोडी काळजी वाटायला लागली, काहीतरी इथं चुकीचं घडेल असं वाटायला लागलंय. तुम्ही जागृतपणे तो विषय मांडला आणि हे सगळं करत असताना अचानकपणे आदरणीय उद्धव साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी ही SANGLIची जागाची उमेदवारी जाहीर करून टाकली. असं होतं लोकशाहीमध्ये, असं होतं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. आज या जिल्ह्यामध्ये जर आम्ही काँग्रेस पक्षाचे आमदार कार्यकर्ते असेल, जर किमान आम्हाला विचारायचं तरी की काय करायचं, एक तर जागा देणं चुकीचं होतं, हे आमचं ठाम मत आहे आणि या मताशी मी कधी बदलणार नाही, हे ठाम मत होते माझं. पण झालं काय, तुम्ही दिली नाही, मला माहिती आहे, आमचा कुणाचाही आरोप रोष तुमच्यावर नाही, ह्यासाठी आज तुम्हाला बोलवलं नाही. तुम्ही गैरसमज करून घेऊ नका की काँग्रेसच्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांच्या समोर हा काय आम्हाला उघडा पाडतोय का नाही. तुम्ही जे केलं ते केलं, मला माहिती आहे, पण कोण काय करत होतं ह्याच्यावर का बारीक लक्ष नव्हतं हा माझा सवाल आहे. कोण काय करत होतं?
कुठे या आमच्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये साहेब, आज मी बोलतो उघडपणे, आमच्या SANGLI जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आमचं सुदैव म्हणा की आम्हाला वसंतदादा पतंगरावजी कदम साहेबांचा वारसा मिळाला, पण आमचं एक दुर्दैव पण आहे. काय करायचं, कधी कधी म्हणतात मनासारखं होत नसेल तर दृष्ट लागते. मला आमच्या जिल्ह्याला दृष्ट लागली. विश्वजीत कदम आणि या जिल्ह्यातले काही तरुण नेते एकत्र आले, त्याला दृष्ट लागली. परंतु एक मला आज सांगायचंय की या जिल्ह्यामध्ये ज्या ज्यांनी दृष्ट लावली ही दृष्ट काढती काढता सुद्धा येते आणि ती दृष्ट काढण्याची जबाबदारी यापुढील काळामध्ये विश्वजीत कदम एकटा घेईल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.